निखिल नावाचा एक मुलगा होता. तो खूप हुशार, शांत आणि अभ्यासू. त्याचं स्वप्न होतं IIT मध्ये प्रवेश मिळवण्याचं. पण परीक्षेचा अभ्यास, टेन्शन, स्पर्धा, सगळ्याच्या भाराने त्याचं मन थकू लागलं. एके दिवशी त्याच्या आईने त्याला म्हणाले, “बाळा, जेव्हा मन थकतं ना, तेव्हा स्वतःला एकटं समजू नकोस. स्वामी समर्थ आहेतच सोबत.” आईने त्याला अक्कलकोटी स्वामी समर्थचा जप शिकवला. निखिल रोज ५ मिनिटे शांत बसून जप करू लागला. काही दिवसात त्याला जाणवलं, मन शांत, विचार स्पष्ट आणि अभ्यासात एक नवीन लक्ष केंद्रित शक्ती मिळाली. परीक्षेच्या दिवशी त्याने फक्त डोळे बंद करून म्हटलं, “स्वामी, हात सोडू नका.” आणि परिणाम आला. निखिलची ऑल इंडिया रँक खूप उत्तम आली. त्याला IIT मध्ये ॲडमिशन मिळालं. त्याच्या गुरूंनी आश्चर्याने विचारलं, “काय केलंस रे तू? इतका फोकस कसं?” निखिल फक्त हसून म्हणाला, “मी एकटा नव्हतो सर. स्वामी माझ्यासोबत होते.”